मुगळेवाडी येथील शेतकऱ्यांचा ऊस भुईसपाट तर सोयाबीन पीक गुडघाभर पाण्यात. औसा तालुक्यातील मुगळेवाडी येथील शेतकरी देवीदार विश्वंभर सूर्यवंशी यांच्या शेतातील 10 ते 15 बॅग सोयाबीन पीक पाण्यात असून 5 एकरमधील ऊस भुईसपाट झाल्यानं शेतकरी हतबल झाला आहे. कृषीप्रधान देशात बळीराजाला आपली शेती करत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. यामध्ये कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळाचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतोय. यावर्षी शेतकरी देविदास विश्वंभर सूर्यवंशी या शेतकऱ्यानं बँकेचं आणि सावकारी कर्ज काढून आपल्या शेतीत सोयाबीन पेरणी आणि ऊस लागवड केली होती. पीक जोमदार आलं खरं, पण सततच्या पावसानं आणि वादळी वाऱ्यानं शेतकऱ्याचं सोयाबीन गुडघाभर पाण्यात तर वादळी वाऱ्यांनी ऊस भुईसपाट झाल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. यावेळेस शेतकरी देविदास सूर्यवंशी, पंचाबाई सूर्यवंशी, त्याचबरोबर दत्ता सूर्यवंशी, समाधान सूर्यवंशी या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पीक पंचनामे करून शेतकऱ्यांना भरघोस आर्थिक मदत करावी अशी विनंती केली आहे.
बोला.
मी देवीदास विश्वंभर सूर्यवंशी, मुगळेवाडी. सध्या माझं सोयाबीन पाण्यात आहे. हे 4-5 एकर ऊस होता, ही बी भुईसपाट झालेला आहे, मुळी सगळं उपसून पडला आहे. सोयाबीन बी पार पाण्यातच आहे, ते तर गेलंच गेलं, परंतु हे ऊस पण आता खडी होईल का ना होईल, सततच्या पावसामुळे ही सुद्धा भुईला भुईसपाट झाले, त्याला खडी होण्याची काही काही शक्यता कमीच दिसलेली होत नाही, अशी नुकसान झालेली आहे भयानक. तरी शासनानं ताबडतोब येऊन स्वतः शेतात येऊन पाहावं आणि ह्याचं काय ते योग्य ते विल्हेवाट लावावं अशी मी शासनाला विश्वंभर सुना ही जे सर्व काय असणार सोयाबीन ऊस ही एका सावकाराकडून घेऊन ह्याची लावण केली. लावण केल्यामुळं ही काय आता ह्याच्यावर देतो त्यांना वायदे केले, वायद्यामुळे फिटायची काही शक्यता नाही. सर्व काही असणारं मातीमोल होऊन गेलेलं आहे. तरी प्रशासनानं देवेंद्र फडणवीसांना येऊन स्वतः बघावं आणि ह्याच्या आमचं काय ती योग्य ते कुठं 8,000 7,000 दिल्यानं ही काहीसुद्धा होत नाही, नुसतं बी सुद्धा येत नाही एवढ्याचं. तर आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये मदत देऊन आम्हाला सहकार्य करावं अशी मी महाराष्ट्र शासन बांधावर जाऊन पंचनामा करावं आणि पंचनामा करून हे 8,000 रुपये दिलेले आम्हाला काहीसुद्धा होत नाहीत, पुरत नाहीत. हेक्टरी 50,000 रुपये देऊन आणि आम्हाला यातून संकटातून बाहेर काढावं. आणि तुम्हाला जर आम्हाला जर वाचावं, आम्हाला जगवावं वाटत असेल तर भरीव अशी मदत देऊन आम्हाला सहकार्य करून आणि आमचं योग्य ते आम्हाला मदत करून आम्हाला भुईला सपाट झालेलं खडी करावं ही आम्हाला नम्र विनंती.
लोकनायक न्यूजकरिता जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.